त्यांना देण्याची सुरक्षितता आणि संरक्षण यासाठी हे आयोग वेळोवेळी निर्णय घेईल. आणि यात आम्ही नवीन ज्या शेतीच्या पद्धती, तंत्रज्ञान विकसित झालेले हायड्रोपोनिक्स आणि ॲक्वापोनिक्स आणि सेंद्रिय शेती याला जास्त बळकटी देण्याचं काम करू. या देशात असे बरेच आहेत. शासकीय क्षेत्रात कंत्राटी कामगारांना पायबंद घालण्याचं काम करू. आज राज्य सरकारचं धोरण नव्या नोकऱ्या न भरता कंत्राटी कामगारांना कामगारांच्या माध्यमातून त्या जागा भरण्याचं काम चालतं, त्याचा त्याला आम्ही पायबंद घालू. कोणत्याही परिस्थितीत सत्तेत आल्यावर पूर्णपणाने ती कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट लेबर सरकारी नोकरीत घ्यायचं बंद करू. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुर्बल घटकांसाठी जातनिहाय जनगणना ही सत्तेत आल्यानंतर सरकारकडून हा आग्रहानं जातनिहाय जनगणना करण्यासाठी आग्रह करू. आणि त्याचबरोबर आरक्षणातली जी अट आहे पन्नास टक्क्यापर्यंत, त्याच्यावर आरक्षण जाऊ शकत नाही, तर ती अट जातनिहाय जनगणना झाल्यानंतर या देशामध्ये आपल्या लक्षात येईल वेगवेगळ्या जातींना किती टक्के आरक्षण असलं पाहिजे त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे, त्याचा निर्णय घेत असताना पन्नास टक्क्याची अट दूर करण्याचा देखील कायद्यात आम्ही इंदिरा साहनीच्या कायद्यामध्ये त्यांनी दिलेल्या निर्णयातून जे त्या त्या निर्णयातून जे आपल्याला मर्यादा आलेली आहे त्याचा निर्णय घेत असताना पन्नास टक्क्याची अट दूर करण्याचा देखील कायद्यात आम्ही इंदिरा साहनीच्या कायद्यामध्ये त्यांनी दिलेल्या निर्णयातून जे त्या त्या निर्णयातून जे आपल्याला मर्यादा आलेली आहे ती दूर करण्यासाठी विशेष कायदा करू. वनाधिकारांची देशातल्या आदिवासी भागात जी लोक राहतात त्या आदिवासी वनात राहणारी जी लोक आहेत त्यांच्या वनाधिकाराची काटेकोरपणाने अंमलबजावणी करू. महिला सफाईसाठी अजूनही अनेक ठिकाणी आपल्याला असा अनुभव येतो की मॅन्युअल काम होतं, त्याला कायद्यानं त्यात हस्तक्षेप करून मानवी हस्तक्षेप तंत्रज्ञानाचा वापर करून संपवण्याचं काम आम्ही करू. खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी एस सी, एस टी, ओबीसीसाठी देखील आरक्षण ठेवण्याचं काम आम्ही करू. गरिबांना मोठ्या प्रमाणात लाभ व्हावा यासाठी रेशन कार्डासाठी पात्रतेच्या निकषात आम्ही सुधारणा करू, कारण अनेक गोरगरीब आजही त्या यादीतून बाहेर आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय स्तरावर आयोगाची निर्मिती करू.
त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्यासाठी सच्चर आयोगाच्या शिफारशीची पूर्ण अंमलबजावणी होईल हे आम्ही बघू. मौलाना आझाद शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करण्याचं काम आम्ही देशात करायचं काम करू. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आरोग्य आरोग्यासाठी नुसतीच भाषणं होत होती, पण आम्ही यात निर्धार केलेला आहे की दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आरोग्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद चार टक्क्यापर्यंत वाढवण्याचं काम करू. त्याचबरोबर जिल्हा आणि तालुका स्तरावर अतिशय उत्तम अशा सेवा आरोग्याच्या अगदी प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत देऊन तिथली प्राथमिक आरोग्य केंद्र हे स्मार्ट पी एच सी मध्ये त्याचं कन्व्हर्शन करू, असं काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आपण केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षणाची अर्थसंकल्पीय तरतूद ही देखील सहा टक्क्यापर्यंत आम्ही वाढवू. अनेक वेगळ्या सुधारणा सूचना आम्ही त्यात केल्यात, मी त्या सगळ्या तुमच्याकडे सादर करणार आहे. त्यात आमची आम्ही निश्चितपणानं आपणाला अधिक खुलासा त्यात होईल. जीएसटीच्या सुधारणेत एकच दर निश्चित करू, स्वतंत्र जीएसटी काउन्सिल करू आणि शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर शून्य जीएसटी आम्ही आकारू. शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर जीएसटी शून्य असेल आमच्या राज्यात. आणि त्याचबरोबर आपण खाजगीकरणाच्या धोरणाचा आढावा करू आणि ज्या पद्धतीनं देशात ज्या वेगानं खाजगीकरणाचं सगळ्याच सेवा या खाजगीकरणाचं काम चाललंय त्यात आम्ही काही मर्यादा करू. पर्यावरणात नेट झिरो एमिशनची पातळी गाठायचा प्रयत्न करू. अग्निवीर स्कीम रद्द करू राष्ट्रीय सुरक्षतेच्या संबंधात आणि सशस्त्र सेनांमधील महिलांची भूमिका आणखी विस्तारित करू. अग्निवीर स्कीम ही रद्द करणं आवश्यक आहे अशी देशातल्या तरुणांचा आग्रह आहे आणि ती भूमिका आमचे आमचा आमचाही आमच्या पक्षाचाही तोच आग्रह असेल. सायबर सिक्युरिटीबद्दल काही मुद्दे आम्ही मांडले आहेत. परराष्ट्र धोरणात सीमेवर जी घुसखोरी झालेली आहे चीनची, अशा सर्व मुद्द्यांवर आमच्या पक्षाचे खासदार संसदेमध्ये आवाज उठवतील आणि लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी जे जे करावं लागेल, मग वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत जो आजच आपण बघताय इलेक्शन महाराष्ट्रात पाच स्टेजेसमध्ये आहे, सात स्टेजेस इलेक्शनच्या करतायत. याचा अर्थ एका वेळी एकच लोकसभेचंच इलेक्शन करणं या देशात मुश्किल आहे. त्या एकाच दिवशी आपण लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि ग्रामपंचायत असा स्वप्न बघणं हे फार लांब आहे आणि म्हणून आज ती यंत्रणा आपल्याला शक्य नाही. आज ईव्हीएम वर देखील लोकांचा भरोसा उठलेला आहे. त्यामुळं आधी या बेसिक लोकांच्या या निवडणुकीवरचा विश्वास वाढवण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या एस्टॅब्लिश केल्यानंतरच वन नेशन वन इलेक्शन अशा गोष्टींची चर्चा करणं योग्य आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्याय यंत्रणा बरेच पेंडन्सी तालुका, जिल्हा, हायकोर्टच्या लेवलवर आहे आणि त्यामुळं न्याय यंत्रणा वेगवान न्यायदान यंत्रणा असेल त्यासाठी ते स्ट्रेंथन करण्यासाठी जे बजेट देणं आवश्यक असेल ते हायकोर्टाच्या हायकोर्टाच्या सांगण्यानुसार आम्ही करू आणि हायकोर्टाशी जे सल्लामसलत करून सरकार आणि त्यांच्यामध्ये जे निष्कर्ष होतील ते करू. महालक्ष्मी योजना म्हणून एक प्रत्येक गरीब कुटुंबाला दरवर्षी महिलेला कुटुंबातील एक लाख रुपयाचं अर्थसहाय्य आम्ही देऊ आणि कामगारांचं किमान वेतन हे आता इथून पुढे आम्ही निवडणुकीत सत्तेत आलो तर ते चारशे रुपये प्रतिदिन असलं पाहिजे याचा देखील याची देखील व्यवस्था करू. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती वाढवू, त्याचबरोबर त्यांना देण्याचं केंद्रीय अनुदान देखील वाढवू आणि सार्वजनिक धान्य वितरण व्यवस्थेचा विस्तार करताना त्यात कडधान्य आणि खाद्यतेलाचा देखील समावेश करू. अशा वेगवेगळ्या सूचना, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या शपथनाम्यात घातलेल्या आहेत. त्याची कॉपीज आम्ही तुम्हाला देण्याचं काम करू. कॉपीज वाटल्या
किमान
वाचल्यावर वाचायच्या आधी कसा प्रश्न विचारला
नाही, मी ऐकलं त्याच्यावरती एक प्रश्न आहे माझ्याकडे. अं, तुम्ही सांगितलं किमान आधारभूत किंमत
नाही, हे जरा दोन मिनिटं हे अनवेलिंग करू दे.
प्रकाशन येस.
तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याचं, ज्याला शपथ पत्र असं नाव देण्यात आलंय, आता प्रकाशन करण्यात आलेलं आहे. शपथनाम्याचं प्रकाशन करण्यात आलंय. यात कुठले कुठले मुद्दे समाविष्ट करण्यात आलेत त्याची माहिती आता जयंत पाटील देत होते. काही क्षणात Sharad Pawar पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देतील. या शपथनाम्यामध्ये महिला, बेरोजगार, तरुण, शेतकरी या सर्व वर्गांचा समावेश कसा करता येईल यावर लक्ष देण्यात आलेले आहे.
ह्याची इंग्रजी कॉपी पण आज अपलोड होईल website.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला जाणार आहे. सरकार आल्यावर कंत्राटी नोकर भरती रद्द करू हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या शपथनाम्यात समाविष्ट केलाय. शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र आयोगाच्या स्थापनेचा मुद्दा यात मांडलाय.
आयोग असा याच्यामध्ये उल्लेख केला. असं वाक्य होतं की केंद्राचा पॉलिटिकल इंटरफेरन्स याच्यामधला कमी होईल. दोन मुद्दे महत्वाचे आहेत. एक म्हणजे केंद्राकडून जलसंधारणापासून नळ जोडणीपर्यंत बऱ्यापैकी निधी येतो आपल्या राज्याला, म्हणजे पवार साहेब स्वतः कृषी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे केंद्राकडून बऱ्यापैकी निधी येतोच येतो. पॉलिटिकल इंटरफेरन्स हे नक्की तुम्ही कसं एलॅबोरेट कराल की एक्झॅक्टली काय इश्यू आहे आणि तो इंटरफेरन्स आहे म्हणून मग त्यामुळे गोष्टी सगळ्या अडकतात किंवा
कांदे थ्रोअवे प्राइसला कवडी मोलाने शेतकऱ्यांना विकावे लागले. त्याचबरोबर ज्यावेळी देशामध्ये चांगल्या पद्धतीनं सोयाबीनचं उत्पादन होतं किंवा सोयाबीन मर्यादित असतं, त्यावेळी मग ते त्यासाठी सोयाबीनचं तेल आयात करणे, निर्यात करणे अशा ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणाने शेतकऱ्याला सुरक्षित ठेवून, शेवटी शेतकरी जगला तर देश जगणार आहे, पण शेतकऱ्याला तोटा होणार नाही, शेतकरी नफ्यात तोट्यात जाणार नाही, याची काळजी घेण्याचं काम हे आयोग करेल.
तो इंडिपेंडंट असणार आयोग म्हणजे तो इंडिपेंडंट.
इंडिपेंडंट. लोन वेवर्सच्या साठी देखील काही एकदम एक्स्ट्रीम स्टेजेस तयार झाल्यास, कंटिन्युअस दुष्काळ पडला, काही लोकांना संकट प्रचंड आर्थिकदृष्ट्या येतात आणि देशात आत्महत्येचं प्रमाण वाढतं, तर त्यावेळी अशा सिच्युएशनचा विचार करणं याच्यासाठी पॉलिटिकली निर्णय होण्यापेक्षा आयोग त्याच्यात एक्झामिन करून वेगवेगळ्या भागातल्या रिजनल जे क्रायसिस आहेत त्याचा अभ्यास करून निर्णय घेत जाईल.
लोन वेवरचा एक मुद्दा मला साहेबांना ऍक्च्युली विचारायचा आहे की तुम्ही कृषी मंत्री असताना सगळ्यात मोठी म्हणजे युपीए गव्हर्नमेंटने कर्जमाफी केलेली होती असं हे दिसतंय, पण आता या सगळ्यावरून हा कर्जमाफी किंवा हमीभाव हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या टॅकल करण्याचा सस्टेनेबल मॉडेल आहे का असं तुम्हाला वाटतं का? कारण त्यानंतर सुद्धा सरकार जरी बदलली असली तरी आत्महत्यांचं प्रमाण कमी झालेलं नाही, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, अमित शहा काल आले त्यावेळी ते पण हे या सगळ्याबद्दल म्हणतायत की मग विदर्भातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांची माफी पवारांनी मागितली पाहिजे.
असं आहे की ते शेतकरी चौदा ते चोवीस या दहा वर्षामध्ये तुम्ही जर नीट तपासणी केली तर ह्या शेती संबंधीचे प्रश्न वाढले. मग ते आत्महत्या असो किंवा किमतीच्या वगैरे असो. आणि हा सगळं दहा वर्षाचा कालखंड अमित शहा म्हणतात त्यांच्या पक्षाकडे होता. तर या दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते अजून सांगण्याची आवश्यकता आहे. दहा वर्षाच्या पूर्वी, वीस वर्षाच्या पूर्वी, चाळीस वर्षाच्या पूर्वी तुम्ही काय केलं याचं प्रकटीकरण मांडण्याची त्याचा अधिकार नाही आहे आणि त्यामुळे ज्यांना शेतीबद्दलचं मर्यादित ज्ञान आहे त्यांच्या प्रश्नांच्या संबंधित फार आपण लक्ष घालू नये, फार महत्त्व त्याला देऊ नये.
मला मला
त्यांचा अधिकार नाही आहे आणि त्यामुळे ज्यांना शेतीबद्दलचं मर्यादित ज्ञान आहे त्यांच्या प्रश्नांच्या संबंधित फार आपण लक्ष घालू नये, फार महत्त्व त्याला देऊ नये.
मला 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 एक बोलायचं याच्यावर, आपली परवानगी असेल तर दोन मिनिटं. त्यांनी अमरावतीलाच काल भाषण केलं. त्यांच्या माहितीसाठी पवारसाहेब दोन हजार एक ते दोन हजार तेरा अमरावती जिल्ह्यात दरवर्षी आत्महत्येचं प्रमाण एकशे अडुसष्ट होतं. आता चौदा ते बावीस या कालखंडात दरवर्षी आत्महत्येचं अमरावती जिल्ह्याचं प्रमाण तीनशे त्रेपन्न आहे. म्हणजे एकशे अडुसष्ट पहिल्या तेरा एक ते तेरा होतं.
काही
चौदा सालापासून बावीस सालापर्यंत अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या कालखंडात हे रेट वाढला आत्महत्येचा, तीनशे त्रेपन्न झाला. अकोल्यात एकशे नऊ होतं ते एकशे एकाहत्तर झालं. यवतमाळमध्ये देखील यवतमाळमध्ये देखील ही परिस्थिती दोनशे चौदा होती, ती तीनशे चोवीस प्रमाणे प्रमाण वाढलं. बुलढाण्यात एकशे सतराचे दोनशे एकोणनव्वद आत्महत्येचं दरवर्षीचं प्रमाण झालं. वाशिममध्ये एक्याऐंशीचं एकशे एक झालं. याला अमित शहांच्याकडे काय उत्तर आहे? Sharad Pawar साहेबांनी आत्महत्या ज्यावेळी व्हायला लागल्या त्यावेळी मनमोहन सिंगांना अमर यवतमाळमध्ये आणलं, तिथं परिषद घेतली आणि त्यांनी त्या पाच जिल्हा जो जिथं आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे, दुष्काळी, त्यावेळी चार साली दुष्काळ प्रचंड होता, त्यावेळी त्याचं उपाययोजना हुडकण्याचं काम केलं. आता दहा वर्षात एवढ्या आत्महत्या झाल्या तरी केंद्र सरकारने विदर्भातल्या जनतेला काही दिलं नाही. उलट त्यांच्या हातात दहा वर्ष सत्ता आहे, पण अमरावती रिजन मधला इरिगेशनचा बॅकलॉग त्यांना दूर करता आला नाही. आमचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्यावेळी मॅक्सिमम पैसे अमरावती रिजनला राज्यपालांच्या सूचनेनुसार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं.
साहेब, यावर्षी दुष्काळाचं सावट आहे, दुष्काळी वर्ष दिसत आहेत. या जाहीरनाम्यात आपण आपलं सरकार आल्यास काही कर्जमाफीची घोषणा किंवा योजना ठेवली आहे?
आमचं ज्यावेळी दोन हजार एकोणीसला सरकार आलं त्यावेळी आम्ही महाराष्ट्रात कर्जमाफी केली आहे. हे आम्ही संसदेमध्ये ज्यावेळी हे मांडतोय त्यावेळी जो शेतकऱ्यांच्यासाठी आयोग करतोय त्या आयोगाकडून अशा कर्जमाफीचे डिसिजन्स हे सूचना किंवा त्याचे निर्णय हे आयोगाने करावेत अशी त्यातली भूमिका आहे. त्या पद्धतीने आम्ही आयोगाचं गठन करणार आहोत.
पवार साहेब, ajit pawar गटाच्या जाहीरनाम्यामध्ये यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा उल्लेख करण्यात आलेला आहे. तुम्ही सुद्धा तोच वारसा पुढे घेऊन जात आहेत. तुमच्या याच्यामध्ये उल्लेख
भारतरत्न देण्यासाठी मागणी करता येईल, तो जाहीरनाम्याचा विषय होऊ शकत नाही आणि भारतरत्न त्यांना दिला पाहिजे ही सगळ्या महाराष्ट्राचीच भावना आहे.
Exactly.
आनंद आहे आमचा. उलट अशा गोष्टी, चांगल्या गोष्टी देशात झाल्या पाहिजेत, पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांचं दिल्लीत ऐकत नाहीत, हा अलीकडचा प्रॉब्लेम आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर वाईज तुमच्या याच्यामध्ये दोन तीन गोष्टी दिसतात. म्हणजे तुम्ही म्हटलं की सार्वजनिक खासगी भागीदारीसह जागतिक गुणवत्तेच्या गोष्टी होतील. इन्फ्रास्ट्रक्चर या सरकारचा जे विकास मॉडेल उभं करतात किंवा लोकांना जे अपिलिंग काही प्रमाणात वाटू शकतं, तर ते इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यात मोठं होतं की आम्ही खूप मोठे प्रोजेक्ट केले, रेल्वे असतील किंवा ब्रिजेस केले किंवा वेगवेगळ्या कनेक्टिव्हिटी केल्या. याला काउंटर करण्यासाठीचं जे विजन इथे एक्सपेक्टेड आहे की तुमच्याकडे कोणते आणखी प्रलंबित प्रोजेक्ट आहेत का किंवा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणते कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट करणार आहेत का, तर त्याचा इथे पूर्णतः अजून उल्लेख दिसत नाही.
पहिलं म्हणजे आमचा जाहीरनामा कुणाला काउंटर करण्यासाठी नाही.
नाही, खूप नाही, खूप नाही.
आमचा जाहीरनामा हे आमचं पवार साहेबांच्या पक्षाचं धोरण आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आम्ही वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर आणू, पब्लिक ट्रान्सपोर्टेशन इम्प्रूव्ह करू, कार्बन फुटप्रिंट तुम्ही ते वाचा, ते आहे इन्फ्रास्ट्रक्चरचं चॅप्टर, Urban infra.
Renewable energy.